सर्वांना नमस्कार. मी आबासाहेब पाटील. 4थे बाल साहित्य संमेलन संमेलनाध्यक्षा तनिष्का बनकर आणि स्वागताध्यक्षा स्वराली पुजारी यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसण्याचा आज मला भाग्य मिळालं. कारण ज्या वयात ही मुलं अध्यक्ष होतात, कविता सादर करतात, इकडे निवेदन आहे, सूत्रसंचलन आहे, मुलांच्याकडे सगळ्या गोष्टी मुलांच्याकडे. ह्या वयात आम्ही काय करत होतो माहिती आहे तुम्हाला? ह्या वयात गृहपाठ चुकला की गुरुजींना काय थाप मारायची त्याच्यासाठी डोकं लावत होतो. त्या वयात ही मुलं अध्यक्ष झाले. एका संमेलनाचं अध्यक्ष होणं ही गोष्ट सोपी नसते, काहीतरी करून दाखवावं लागतं. आणि ह्या मुलांना इथंपर्यंत पोहोचवण्यासाठी केवळ मुलांनाच नाही, संजय पाटील सर माझेही गुरु आहेत, त्यांनी मला सुद्धा बऱ्याच वेळा संधी दिली आणि मला इथंपर्यंत आणलं. खरं तर मी कवीसारखा दिसत नाही, म्हणजे कवी कसं जॅकेट वगैरे घालून असतात, दाढी वाढवलेली असते किंवा दिसायला तर किमान देखणे दिसतात. माझ्याकडे तसलं काही नाही. मी कवीसारखं दिसावं म्हणून आज साबण लावून आंघोळ करून आलोय, तरीसुद्धा मी असाच दिसतो. तो कुठला साबण आहे इकडे? आई कॉलेज कुमारीसारखी दिसते तो साबण संतूर. सर तुम्ही खूप फ्रेश दिसता, यंग दिसता अजून. साबण तोच आहे ना तुमचा पण? <laughs> तर वेळ अशी आली आहे की आईला आईसारखं दिसायची लाज वाटायला लागली आणि अपेक्षा मात्र मुलाकडून श्रावण बाळाची आहे. तर आईनं अगोदर पहिला स्वतःमध्ये बदल करायला पाहिजे. ही वेळ अशी आली आहे आणि यावेळी आपण मुलांना काय देणार आहोत याच्यावर सगळं अवलंबून आहे. आज तुम्ही साहित्य संमेलन मुलांच्यासाठी भरवता, खरं तर ही कौतुकाची बाब आहे. मुलांचं वय लहान आहे, ते दिवसभर कार्यक्रम त्यांनी अटेंड केला आहे, त्यांची कविता ऐकायची किती मानसिकता आहे हे मी सगळं जाणून आहे, पण तरीसुद्धा काही गोष्टी बोलाव्याशा भाग आहेत, त्या बोलल्याच पाहिजेत. तर मुलांनो, कविता काय असते?
एक अडाणी स्त्री बघा काय म्हणते, बहिणाबाई चौधरी माहीत आहे तुम्हाला? हा, बहिणाबाई चौधरी कोण होत्या? कवयित्री. त्यांनी ओव्या लिहिल्या आणि काय लिहिलं बघा ओवीमध्ये. अडाणी होत्या त्या. एक थोडा वेळ लक्ष द्या, थोडा वेळ, जास्त जास्त वेळ घेणार नाही मी तुमचा. तर त्यांनी लिहिलंय शब्द बघा, शब्दांची ताकद त्यांनी जाणली, त्या अडाणी होत्या. माय म्हणता म्हणता ओटो ओटा लागे भिडे. माय हा शब्द उच्चारा, माय म्हणा. माय म्हटला की आपले खालचे ओठ वरचे ओठ भेटतात एकमेकाला. माय म्हणता म्हणता ओटो ओटा लागे भिडे, आत्या म्हणता म्हणता किती अंतर ओ पडे. आत्या शब्द उच्चार करा, आत्या. हा, मग ते आत्या आपल्या जवळची वाटत नाही आपल्याला. ती मुलगी होय म्हणाल्या. <laughs> फुलराणी, फुलराणी, तूच ना फुलराणी, शाबास. ते आत्या आपल्याला जवळची वाटत नाही. आत्या असतातच तसल्या खडूस. म्हणजे आमची आत्या इथं नाही म्हणून म्हणाले, तुम्ही तुमच्या आत्या चांगल्या असतील तुमच्याकडच्या आत्या. आणि बहिणाबाई चौधरी पुढं असं म्हणतात, जी जी म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा, जी जी म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा, सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. सासू म्हणा बघू, सासू. हा, सासू तेवढी खडूस असते म्हणून तर एवढ्या टीव्हीवरच्या मालिका चालतात. तर बाळांनो, हा छोटा छोटा अभ्यास मी सांगत असताना एका सातवीच्या शाळेत मी सांगत होतो आणि एक मुलगा उठला आणि म्हणाला, सर काय पण थापा मारता काय, माय म्हणताना फक्त एकदाच ओठ ओटाला भेटतात, पण मम्मी म्हणताना दोन वेळा भेटतात. मम्मी हा शब्द उच्चारला की दोन वेळा भेटतात, मग माय भारी की मम्मी भारी? तर त्याला मी म्हटलं, माय आणि मम्मी हे दोन्ही शब्द उच्चारून बघ, मम्मी ओटातल्या ओटात आहे, मम्मी हा शब्द ओटातल्या ओटात आहे आणि माय बेंबीच्या देठात आहे. ज्यावेळी तुम्ही माय शब्द उच्चारता त्यावेळी बेंबीला ओट लागते आणि मम्मी ओटातल्या ओटात असते. ही ताकद मराठी भाषेत आहे आणि आज मराठी भाषेचा गौरव.
उमेश सर खूप धाडसी आहेत, बायकोवर कविता वाचतात. माझं अजून धाडस झालं नाही. गेली 30-35 वर्ष कविता लिहितोय, तरी बायकोला मी अजून कविता वाचून दाखवली नाही. तिला मी गाणं म्हणायला जातो असंच म्हणून सांगितले. मग ती आज इकडे येणार होतो, शाळेची सुग्गी चालू आहे आमच्याकडे. ती मला म्हणाली, तुम्ही तेवढ्या लांब जाऊन गाणं म्हणणार आहे, माझ्यासाठी एखादं तरी गाणं म्हणा. मग कविता लिहितो हे अजून तिला माहीत नाही. मी म्हटलं ठीक आहे म्हणतो. मग तिनं मला शाळवाची सुग्गी चालू आहे, एका बांधावर नेला, मला म्हणाली ह्या बांधावर उभा राहा आणि एक गाणं म्हणा. मी तिथे एक गाणं म्हटलं, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी. मग तिनं दुसऱ्या बांधावर नेलं आणि मला म्हटलं तिथे एक गाणं म्हणा. मग मी तिथे एक गाणं म्हटलं, सैराटमधलं झालं झिंग झिंग झिंगाट, ते गाणं म्हटलं. तिसऱ्या बांधावर नेली आणि मला म्हटलं इथे एक गाणं म्हणा. मग मी तिथे एक गाणं म्हटलं, पाणी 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 सानी सानी सानी. ते गाणं मला पण कळलं नाही आणि तिला पण कळलं नाही, पण जे गाणी कळत नाही ती लई भारी असते. मग मला चौथ्या बांधावर नेली आणि म्हटली इथे एक गाणं म्हणा. मी म्हटलं अगं जातो आता, मला खूप लांब जायचं आहे आणि तिच्यासाठी 3 गाणी म्हटल्यात. तर ती म्हणाली अहो असं काय करताय तुम्ही, तिन्ही बांधावर 3 गाणी म्हटली, तिन्ही बांधावरची पाखरं कशी भुरकन उडून गेली, या चौथ्या बांधावर एक गाणं म्हणा म्हणजे महिनाभर तरी पाखरं आपल्या शाळावर येणार नाही. तर एवढ्या उंचीवरनं मी गातो, पण मी तुमच्यासाठी गाणार नाही, कारण काय, मी ज्या उंचीवरून गातो ती उंची तुम्हाला झेपणार नाही. त्यामुळे मी कविता वाचन करणार आहे. खरं तर मी कवीसारखा दिसत नाही. मगाशी मिरजेच्या स्टँडवर उतरलो मी, कोणतर कोणाच तरी पाकिट मारलं आणि लोक सगळे माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघायला लागले. त्यांना माहीत नाही मी कवी आहे, पण मी दिसणारा कवी नाही. मी कविता जगत असतो आणि तीच कविता मांडत असतो. तर ही कविता माझ्या जगण्याची कविता तुमच्या पुढे ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे काळीज आतून जळते. ही कविता मला सुचली ती साबणाच्या जाहिरातीवरून. बघा, लक्ष द्या मुलांना, कविता गंभीर आहे, पण तू आज तुमच्या कानावरून जाऊ दे ती कविता. मला तर काय माहीत टीव्ही मधली छलकाटी बाई म्हणली तवा कळलं. मला तर काय माहीत टीव्ही मधली छलकाटी बाई म्हणली तवा कळलं की घामात किटाणू असतात.
मला तर काय माहीत, टीव्हीमधली छळकाटी बाई म्हणली तवा कळलं की घामात किटाणू असतात. मग कसं काय झालं नाही बरं इन्फेक्शन जोंधळाच्या कणसाला आणि गव्हाच्या लोंबीला आमच्या घामाचं? मग कसं काय झालं नाही बरं इन्फेक्शन ज्वारीच्या कणसाला आणि गव्हाच्या लोंबीला आमच्या घामाचं? घामाची ओल धरून ठेवलेल्या मातीतच खोल खोल उतरलं की राऊत, लाल भडक लांब लचक गाजर, मधाची सातवत गोडी. आमच्या घामाचा हात लागला म्हणून कुणाला खारट लागल्या का आंब्याच्या फोडी? आमच्या घामाचा हात लागला म्हणून कुणाला खारट लागल्या का आंब्याच्या फोडी? हे बघा, आमच्या घामातच ओतले आहे उसाच्या पेरा पेरात साखर. हे बघा, आमच्या घामानच ओतले आहे उसाच्या पेरा पेरात साखर. श्रीमंताच्या कुपीत भरला अत्तर आणि गरिबाच्या तव्यातही फुगवली भाकर. खोटं कशाला बोलू, आमच्या घामात नाली म्हणून तर पिकं राहिली 100 रोगांपासून दूर. आमच्या घामात नाली म्हणून तर पिकं राहिली 100 रोगांपासून दूर. वेलींना फुलं आणि झाडांना फळंही भरपूर. तिच्या निरोगी कोमल त्वचेचं रहस्य तिचा साबण, म्हणजे ती टीव्हीवरची बाई जी आपल्याला साबणाचं सांगते. तिच्या निरोगी कोमल त्वचेचं रहस्य तिचा साबण, तिलाच लाख लाभ. अरे काय सांगते ती टीव्हीतली बाई, तिला काय कळतं? अरे काय सांगते ती टीव्हीतली बाई, तिला काय कळतं? पण आमच्या घामावर टाकलंच कोणी किटाणूचं कलम तर काळीज आतून जळतं, तर काळीज आतून जळतं, तर काळीज आतून जळतं. यानंतर एक कविता जी मला आवडलेली कविता, सूत्रसंचालक मुलीनं ज्या कवितेचा उल्लेख केला ती कविता मोनालिसा. आता मोनालिसा मॅडम कोण आहेत तुम्हाला माहीत आहे? कुणाला माहीत आहे मोनालिसा? सैराटमध्ये हिरोचं नाव काय? सैराटमधल्या हिरोचं नाव काय? शाबास. हिरोईनचं नाव काय? अर्ची. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येणार आहेत. तुम्हाला शाबाश. काय नाव तुझं? तुझं नाव? अभिनंदन. बस काय.
तर मोनालिसा एक प्रेम कविता आहे, पण ती प्रेम कविता कोणत्या पद्धतीनं मांडणी त्याची केली आहे तुमच्या लक्षात येईल. तर ती एका सुंदर मुलीचं चित्र आहे आणि ती मुलगी हसते असं त्या चित्रात दाखवलंय. ती का हसते अजून कुणाला कळलं नाही. म्हणजे खरं तर जगातली कुठली स्त्री का हसते, शाण्याने त्याचा नाद करायचाच नसतोय. म्हणजे माझ्या कॉलेज जीवनात एक मोनालिसा आलती आणि मी तिच्या हसण्याचा अर्थ लावला, त्यावेळी फक्त तिचा सँडल नंबर मला कळला होता. तेव्हापासून कुठल्याही स्त्रीच्या हसण्याचा अर्थ मी शोधण्याचा प्रयत्नच केला नाही, म्हणजे अगदी माझ्या बायकोच्या सुद्धा. मला आत्ता जरा जरा कळलंय, म्हणजे 35 वर्षाचा संसार केल्यानंतर मला जरा जरा कळलंय माझी बायको का हसते. ती ज्यावेळी माझ्याकडे बघून गालावर खळी पाडून स्मित हास्य करत असते ना, त्यावेळी तिनं माझ्या खिशातली चिल्लर ढापलेली असते. आणि मी विचारलं, काय गं माझ्या खिशातली चिल्लर काय झाली, तर ती उलट मलाच म्हणते, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? तर ही आमची बायको ती मोनालिसा. आणि या मोनालिसावरच का कविता करायची, तर मला लहानपणापासून सवय आहे उंच उंच स्वप्न बघायची. म्हणजे जयाप्रदा, श्रीदेवी, हेमा मालिनी ह्या आपल्या पुढंच होत्या, म्हणजे आसपास होत्या. म्हणजे आठवड्यातनं एकदा तरी त्या आम्हाला भेटायच्या. ज्यावेळी आम्ही कॉलेजला जात होतो ना, त्यावेळी थिएटरमध्ये त्यांना भेटत होतो आम्ही. पण मोनालिसा का, तर म्हणतात ना उंचे लोगों की उंची पसंत, म्हणून मोनालिसा. तर ह्या मोनालिसाच्या हसण्याचा जरा शांत, तिच्या हसण्याचा आणि माझ्या भाकरीचा असा संबंध जोडून एक केलेली प्रेम कविता. माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं, तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं, तुझं हसणं भाकरी इतकं सुंदर वाटतं.
तुझं हसणं भाकरीइतकं सुंदर वाटतं, पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळले तुझे गाल तर दुष्टावशील. पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळले तुझे गाल तर दृष्टावशील, घामेजलेल्या मिठीत गुदमरशील. आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला, आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला. जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ तुझ्या एकटीच्या कानात. जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ तुझ्या एकटीच्या कानात. ज्या आड रानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं, ज्या आड रानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं, आणि आई कापरासारखी उडून गेली या धक्क्यानं, कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस, कर्जकोऱ्या सातबाऱ्यावरचं मोकळं मोकळं रान दिसतेस. मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव, तर मीही गोंधून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव, तर मीही गोंधून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती, पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती, नाहीतर तुझ्यावर रोज एक कविता लिहिली असती. माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस, काळजातून पाझरलेलं कवितेचं पान दिसतेस. मोनालिसा, संसाराच्या रथाला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. मोनालिसा, संसाराच्या रथाला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. दारुड्याची दोन लेकरं सांभाळताना मेटाकुटीला आली नसतीस. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. मला सांग, उधारी नाकारलेल्या दुकानदाराच्या दारापुढे तू अशीच हसली असतीस? तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. अशी की जशी तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस, तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस. खरं तर मुलांच्या भावविश्वात जाणं खूप अवघड गोष्ट असते, तरी पण मुलांनी थोडीफार दाद दिली कवितेला. पण आता मी ही शेवटची कविता मोठ्या माणसांसाठी सादर करणार आहे. ज्या कवितेनं मला महाराष्ट्रभर ओळख करून दिली, त्या कवितेचं शीर्षक आहे अनुभव.
म्हणजे मी MA झाल्यानंतर एक 40-45 इंटरव्ह्यू दिल्या. त्या इंटरव्ह्यूमध्ये मला जे प्रश्न विचारले गेले त्या प्रश्नांना दिलेली उत्तरं म्हणजे ही कविता. फक्त मुलांनी त्यांच्या कानावरून घालावी, आज न उद्या त्यांना ही कविता समजेल. कवितेचं शीर्षक आहे अनुभव. अनुभव काय विचारता साहेब, अनुभव तर सगळ्याच गोष्टींचा आहे मला. अनुभव काय विचारता साहेब, अनुभव तर सगळ्याच गोष्टींचा आहे मला. दुष्काळात जन्मलो मी तेव्हापासून आईबापाच्या जीवावर जगण्याचा अनुभव आहे मला. मला माहीत आहे, मला माहीत आहे गल्लीबोळातल्या दादांपुढं कसं नम्र व्हावं, हर एक सोनेरी स्वप्नांना कसं सुळावर द्यावं, कशी चाटावेत पुढारी.